गौतम बुद्धांच्या शिकवणुकीनुसार विश्व हे प्रतीत्य समुत्पाद या नियमानुसार कार्य करते. याचा अर्थ असा की जगातली प्रत्येक गोष्ट कारणांवर आणि परिस्थितींवर अवलंबून आहे. कोणतीही गोष्ट स्वतंत्रपणे अस्तित्वात नाही. 1. निर्मात्याचा अभाव, म्हणजेच ते विश्वाची निर्मिती करणाऱ्या परमेश्वराच्या संकल्पनेला मानत नाही. दुसरे, विश्वाचे चक्र. बुद्ध सांगतात की विश्वाची निर्मिती, उत्क्रांती आणि विनाश, विघटन हे वारंवार होणारे चक्र आहे, ज्याला आरंभ किंवा अंत नाही. विश्वाची निर्मिती, विकास आणि अंत हे केवळ विविध चक्रांमधील एका चक्राचा भाग आहेत आणि काळाला आरंभ आणि अंतही नसून तो अनंत आहे. 3. प्रतीत्य समुत्पाद. विश्व हे कार्यकारणभावाच्या नियमावर चालते. यालाच प्रतीत्य समुत्पाद म्हणतात. याचा अर्थ असा की वस्तू आणि घटनांची निर्मिती ही विशिष्ट कारण आणि परिस्थिती एकत्र आल्याने होते. कोणतीही गोष्ट नित्य, कायम टिकणारी नाही, ती अनित्य आहे आणि तिचा नाश होतो. 4. कर्म. मनुष्याचे सुख आणि दुःख यांसाठी कर्म जबाबदार आहेत, ईश्वर नव्हे. थोडक्यात, बुद्ध धर्मात विश्वाची निर्मिती ही कोणीतरी केलेली घटना नसून ती नैसर्गिक नियमांनुसार प्रतीत्यसमुत्पाद सातत्याने चालणारी उत्क्रांती आणि विघटनाची अनंत प्रक्रिया आहे. मराठीत मूळ विचार असा मांडता येईल. बुद्धांच्या शिकवणुकीनुसार विश्वाची निर्मिती कोणी केली नाही. ते प्रतीत्यसमुत्पाद, कार्यकारणभाव या नियमानुसार चालते.